गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हे आमचं मोरे परिवाराचं हा 14वा वर्ष आहे. माझा मोठा मुलगा आराध्य अश्वतुल मोरे रॉकीज जेव्हा जन्माला आला तेव्हापासून आम्ही घरी गणपती बसवतो. माझी मम्मा सोनाबाई संतोष मोरे कुटुंब प्रमुख व माझे मोठे बंधू रवींद्र मोरे साहेब ते डेकोरेशन जे आहे हे स्वतः बनवतात. हे काय मकर वगैरे काही नाही आहे. गेल्या वर्षी आम्ही सिद्धिविनायक महाराजांचं बनवलेलं. यावेळी आम्हाला स्वामींची, स्वामी समर्थांची प्रचिती झाली. 31 मार्च त्यांचा प्रकट दिनी आम्ही मठात गेलो. त्यांच्या 108 वर्ष जुनं मठ जे आमचं आहे, शिवाजीदादा मठाध्यक्ष त्यांच्या इथे, आणि तिथे आमची प्रचिती झाली. आणि स्वामी नेहमी आम्हाला असं भास होत गेला की स्वामी आम्हाला मदत करतायत. म्हणून ह्या वर्षी आम्ही डिसाईड केलं की बाबा स्वामींचं आम्ही बाप्पाच्या रूपात स्वामींना घरी आणायचं. अक्कलकोटला गेलो, तिथलं सगळं अन्नक्षेत्र हे ते सगळं बघितलं, प्राणप्रतिष्ठा करून स्वामींची मूर्ती आणली, आमच्या देवळात त्याची हे केली. रोज ते स्वामींची प्रार्थना करतो. आणि सिद्धिविनायक महाराजांचं मी गेली 30 वर्ष दर्शनाला जातो प्रत्येक मंगळवारी. तर बाप्पांचा खूप आशीर्वाद आहे. जे काही काम हातात घेतो ते सक्सेस होतं. माझ्या मम्माला 2013मध्ये बायपास झालेलं, 5 ब्लॉकेजेस होते, त्याच्यातून ती बरी होत गेली. आणि म्हणून आम्ही वर्षानुवर्ष बाप्पाची सेवा करतो आणि खूप मनापासून सेवा करतो, एकदम तन मन धनानी सेवा करतो. जे आमच्याकडे आहे ते पूर्ण अर्पित करतो. आणि सर्वांसाठी, सर्वांचं ICC मंडळाचा मी अध्यक्ष गेली 30 वर्ष, सर्वांसाठी मनापासून प्रार्थना करतो.
स्वामींना काय मागितलं?
स्वामींना हे मागितलं आहे, जे कोणी भाविक या मठात येईल याला मठाचं स्वरूप आम्ही दिलं आहे. त्यांचे मनोकामना स्वामी पूर्ण कर आणि त्यांच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी लाभो ही मी स्वामींचरणी प्रार्थना करतो.
आज बाप्पा विराजमान झाले आहेत स्वामींच्या रूपात.
नाही, खूप छान वाटतंय. अनिल अंकलनी स्वामींची मूर्ती बसवली. अक्षरशः अक्कलकोटला आल्यासारखं वाटतं इथं आल्यावरती. तिथे त्यांचा उत्साह, परत डेकोरेशन म्हणा, अनिल अंकल, आमचे रवी काका, त्यांनी खूप छान डेकोरेशन केले. सगळ्यांना खूप त्यांचं डेकोरेशन आवडलं. त्यांना पूर्ण सक्सेस भेटू दे, त्यांची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होऊ दे. आमची आजी म्हणजेच यांची मम्मी, त्यांना पण दीर्घ आयुष्य लाभू दे, हीच स्वामी समर्थाचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.
दरवर्षी काही ना काही थीम असते अनिल अंकलकडे, तर खूप मज्जा. आता तुम्ही बघू शकता, ह्यावर्षी त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं डेकोरेशन केलं आहे. मागच्या वर्षी त्यांच्याकडे सिद्धिविनायकचं होतं. असंच त्यांच्याकडे दरवर्षी काही ना काही डेकोरेशन असतं छान. आम्ही सगळे येतो, खातो, मस्त मजा करतो, डान्स वगैरे असतो इथे. ते पाहुण्यांचा पण खूप छान म्हणजे असं वेलकमिंग, त्यांची हॉस्पिटॅलिटी पण खूप छान आहे.
तर मग आज पण छान वाटतं आहे गेटअपमध्ये साऊथ इंडियन.
मोरे काकासाठी काय मागणी करणार आहे गणपती बाप्पा?
त्यांना आयुष्यात खूप सक्सेस मिळो, जसे ते दुसऱ्यांसाठी करतात त्यांचं त्यांना टू म्हणजे अजून जास्त मिळो.
त्यांचं चांगलं होऊ दे.
हो, thank you.
Thank you.
Sony.
माझं नाव स्नेहा विजय ऐवळे आहे. मी अनिल दादाला लहानपणीपासून ओळखते. ते खूप as a person he is the best man. पूर्ण मराठीत नाही येणार मला, जेवढं येईल तेवढं बोलेल मी. आणि माझी हीच इच्छा आहे की सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो आणि गणपती बाप्पा मोरया.
मोरे काकांनी एवढं छान आयोजन केलेलं आहे आणि स्वामी समर्थ इथे महाराज बसलेले आहेत. काय मागणी करणार आहे मोरे काकांसाठी काय?
ते जे पण विश बोलतील ते खरंच पूर्ण होऊ देत आणि ते असे सगळ्यांना जसे ते मदत करतात त्यांचा स्वभाव नेहमी तसाच राहू दे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि ते कधीच चेंज होणार नाही असं मला वाटतंय, ते नेहमी तसेच राहणार.
हे.
नमस्कार, माझं नाव अनिकेत आईवळे आहे. त्यांचं म्हणजे त्याच्या मागे एक स्टोरी आहे. त्यांनी स्वामी समर्थांचं जे स्थापन केलं आहे बाप्पाचं स्वरूप ह्यावर्षी, कारण ते ह्यावर्षी स्वामींनी त्यांना आहे ना अक्कलकोटला स्वतः संदेश देऊन बोलवून घेतलं. त्यांची प्रचिती करण्यासाठी, त्यांचं हे करण्यासाठी स्वामींनी आज ह्या वर्षी त्यांच्या घरी स्थान निर्माण केलं आहे. त्यांच्यासाठी म्हणजे अनिल अंकल इतके जे आमच्यासाठी सर्वांसाठी करतात. YCCमध्ये पण त्यांनी जो आमचा मंडळाचा गणपती असतो तो पण त्यांनी ह्यावर्षी स्वामींच्या स्वरूपामध्येच बसवला आहे. म्हणजे त्यांची ती आमच्याकडून प्रचिती करून घेत आहेत स्वामी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ह्या ठिकाणी आमचं हे 14वं वर्ष आहे. आम्ही घरी गणपती साजरा करतो. माझा मोठा मुलगा अश्वतुल अनिल मोरे रॉकीज हा जेव्हा जन्माला आला तर तो नवसाचाच आम्ही सुरुवात केली होती. तर गेल्या वर्षी आम्ही सिद्धिविनायक महाराज आमच्या घरी आणला होता आणि ह्या वर्षी आम्हाला स्वामींची प्रचिती झाली. 31 मार्च त्यांचा प्रकट दिवस होता. त्या दिवशी आम्ही मठात जाऊन दर्शन केलं स्वामींच्या 108 वर्ष जुन्या मठात आणि त्याच्यानंतर अक्कलकोटला गेलो आणि ते स्वामींचं जे प्रेम आहे आणि ते जे कळतं, म्हणजे जसं आपण भक्ती करतो, आपण त्यांच्यावर प्रेम करतो, ते स्वामी पण आपल्याला प्रेम करायला लागले. ते अनुभवलं आम्ही आणि त्यासाठी आम्ही स्वामींचं मठ ते ह्या ठिकाणी साकार केलं आहे. माझे मोठे बंधू रवींद्र मोरे साहेब यांनी स्वतः हे सगळं उभं केलं आहे. 10 ते 15 दिवस ते जागी होते आणि ते सर्व एकदम मठाचं स्वरूप त्याला दिलं आहे. भारतीय बैठक आणि जे तिथे खाणं वगैरे असतं ते आम्ही प्रॉपरली ते सगळं सर्व करतो आहे आणि चौथा दिवस आहे आज, तर आम्ही प्रॉपरली ते मठाचं स्वरूप त्याला दिलं आहे. घर आमचं लहान आहे पण मन खूप मोठं आहे. ते स्वामी आता पुढच्या वर्षी त्यांची इच्छा, ते किती मोठं घर देतील काय देतील त्यांचं ते हे आहे. पण आम्ही खूप आनंदित आहोत. माझ्या मम्माचं बायपास झालं आहे 2013ला, 5 ब्लॉकेजेस होते, बॉम्बे हॉस्पिटलला तिचं बायपास झालं आणि आता ती आहे सुखरूप. मध्ये पण 41 दिवस ॲडमिट होती, पण आम्ही जी भक्ती करतो सिद्धिविनायक महाराजांची, स्वामींची, तर आमची मम्मी आता सुखरूप आहे. तर तो आनंद आम्हाला आहे. म्हणून हे YCC जी आहे, हे मी लहानपणापासून त्या YCC मंडळाचा अध्यक्ष आहे आणि हे सगळे आमचे YCC मंडळाचे सगळे सदस्य आहेत. हे हर वर्षी आमच्या घरी दर्शनाला येतात आणि खूप आनंदाचं वातावरण असतं. आणि मनापासून हे सगळे लहान माझ्यासमोर परी असेल, हे आदिती, हे सगळे विद्या, हे आमची सुनबाई यांना प्रधान, आमची नीता कमांडर, हे सगळे लहान होते, आता सगळे मोठे झाले आणि खूप आनंद. सोनी आमची, सगळे महेक आणि सगळे लोक जे आहेत ते मनापासून येतात. आणि मी बाप्पाचरणी, स्वामींचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी लाभो आणि त्यांचे सर्व स्वप्न पूर्ण हो, ही मी बाप्पांचरणी आणि स्वामींचरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सिद्धिविनायक महाराज की, अष्टविनायक महाराज की, श्री स्वामी समर्थ महाराज की धन्यवाद.
जय गणेश देवा, माता जगी पार्वती पिता महादेवा. अंधन को आंख देते, कोढ़न को काया, बांझन को पुत्र देता, निर्धन को माया. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जती पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. हर चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लड्डुवन का भोग लगे संत कर सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. दीनन की लाज रखो शंभो सुतवारे, कामना को पूर्ण कर जग बलिहारे. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. बोले गजानन महाराज की. ओम जय लक्ष्मी रमणा स्वामी, जय लक्ष्मी रमणा. सत्यनारायण स्वामी, सत्यनारायण स्वामी, जन पातक हरणा.
ओम जय लक्ष्मी रमणा। रतन जड़ित सिंहासन अद्भुत छवि राजे, स्वामी अद्भुत छवि राजे। नारद करते निरंजन, नारद करते निरंजन।